आर्थिक अपराध शाखेने PVR मल्टीट्रेडिंग लॅबच्या करोडोंच्या गुंतवणूक घोटाळ्याचा पर्दाफाश केला आहे. मुख्य आरोपी विक्रम ज्ञानेश्वर बर्तपच्या अटकेनंतर आता त्याच्या साथीदार किरण हिरसिंह परतपलाही एक सप्टेंबर रोजी पोलिसांनी अटक केली. दोन्ही आरोपी यांना गुंतवणूकदारांना आकर्षक रिटर्नचे आश्वासन देऊन एक दशमलव सात कोटी रुपयांची फसवणूक केली. पोलिसांनी आतापर्यंत चव्वेचाळीस लाख तेरा हजार रुपयांची संपत्ती, सातशे अठ्ठावन्न ग्राम सोने, दोन कार, बावीस एटीएम कार्ड, लॅपटॉप व मोबाईल जप्त केले आहे. या कारवाईत मुथूट फायनान्सचे गहाण ठेवलेले सोने व बँक अकाउंट्सही फ्रीज करण्यात आले आहे. हा संपूर्ण तपास एपी अनुराग जैन यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला.
चारशे बी सी म्हणजे नवीन कायद्याप्रमाणे तीनशे सोळा दोन या कलमान्वये एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये आरोपी यांनी P V R multi trading lab या नावाने एक कंपनी उभी करून लोकांकडून पैसे घेतले होते. त्या गुन्ह्याची तपास अनुषंगाने त्यामध्ये एम पी I D कलम लावण्यात आला होता. त्यामध्ये आरोपी जे आहेत ते दोन तीन राज्यामध्ये त्यांची लोकेशन वारंवार चेंज होती होती असा आम्हाला सी डी आरच्या अध्ययन करून माहीत पडलं. तर त्यामध्ये पॅटर्न अध्ययन करून ए पी I Phulekar यांची टीमने एक आरोपीला द त्यावेळी दर प्रवास दरम्यान Nagpur ला आला होता, त्याला अटक केली आणि त्यांच्याकडून जवळपास चव्वालीस लाख रुपये इतका मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. त्यामध्ये विशेष म्हणजे काय, हे आरोपी जे गरीब लोकांच्या पैसा घेऊन जाते, परंतु व्ही आय पी लाईफस्टाईल तसेच मोठी मोठी कंपनी दाखवण्यासाठी जसे मर्सिडीज कार किंवा इसुजूची मोठी मोठी कार हे घेऊन इकडे तिकडे फिरत आहे. यामध्ये आम्हाला नऊ मोबाईल फोन, बावीस ए टी एम कार्ड, एक लॅपटॉप, एक इसुजूची फिफ्थ मॉडेलची क्रॉस व्हेकल तसेच मर्सिडीज गाडी यांनी जप्त केलेली आहे. तसेच आरोपींनी आम्हाला असं माहिती मिळाली आहे की जवळपास दोनशे ग्राम सोना कोलकाता येथे एक मुथूट फायनान्स कंपनी आहे त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्याचे ऐवजी त्यांनी जवळपास वीस पंचवीस लाख रुपये इतका लोन पण घेतलेला आहे. त्यासाठी पण आमची तपास सध्या चालू आहे. आता सध्या आम्ही दोन आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे. अधिक दोन आरोपी आता फरार आहे. विशेष म्हणजे काय, यांनी आरोपींनी या ठिकाणी गुन्हे केल्याच्या अगोदर मध्य प्रदेश किंवा छत्तीसगड या ठिकाणी पण एक जाली कंपनी उभ्या करून त्या ठिकाणी पण असाच अपराध केला होता. आणि ऑनलाईन जर ते बघितलं ते आरोपींच्या नावाने एक दोन कंपन्या अजून दिसत आहे. तर हे सगळे तपास सध्या चालू आहे.
maharashtra TV twenty four करिता संतोष देशमुख, वर्धा.